मी ॲडव्होकेट विठोबा पुजारी, युवक तालुका अध्यक्ष आहे. परंतु मी गेले पंधरा दिवस ही नवीन तालुका अध्यक्ष निवड झाल्यापासून मी बघतोय की बाबा त्यांच्या त्यांच्या गोष्टीचं म्हणजे आता लोकसभेचं इलेक्शन चालू आहे, त्याच्यामध्ये प्रणिताईचा प्रचाराचा दौरा असो, नरखेडला त्यांच्याच भागात दौरा होता, त्या टायमाला आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना, मी युवक तालुका अध्यक्ष असूनसुद्धा मला एखादा कॉलसुद्धा यांनी केला नाही. त्यानंतरसुद्धा कुठल्या कार्यकर्त्यांना कॉल केला नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते दोन चार गाड्या घेऊन ताईच्या सभेमध्ये आपलं कर्तव्य आहे म्हणून आम्ही सर्वजण हजर राहिलो. एक युवक तालुका अध्यक्ष आहे म्हटल्यावर आमची युवकाची पूर्ण बॉडी तयार असताना ह्याने आम्हाला कुठल्याही बाबतीत विश्वासात घेतलं नाही. प्रणिताईचा दौरा असो किंवा लोक संजय अण्णा क्षीरसागर यांचा प्रवेश असो, त्या ठिकाणी तिथलं नियोजन काय चालू आहे, पदाधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारचं त्यांनी आम्हाला बोलवलं नाही किंवा निमंत्रण निमंत्रणाची गरज पण नाही आम्हाला, पण आम्हाला मार्गदर्शनसुद्धा करणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्यामध्ये एक प्रकारचे दोन फळी तयार गट होण्याची शक्यता दिसत आहे. मी कार्यकर्त्यांना तरी पण सांगत आहे की आपण एकत्र लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, प्रणिताईचा आपल्याला आपल्या आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण एकत्र राहूया. पण तालुका अध्यक्षांना तालुक्याचं नेतृत्व करत असताना प्रत्येक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना एकत्र घेणं गरजेचं आहे. मी अनेक वेळा प्रयत्न केले दोन्ही गटाला आपण एकत्र, कारण जुनी जी कार्यकर्ते आहेत, माझ्या अगोदरचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. मी एक वर्ष झालं मला तालुका अध्यक्षपद भेटलं असेल तरी पण ह्याच्या अगोदर मंगेश पांढरे असेल, रियाजभाई असेल किंवा बाबा पवार असतील, असे अनेक कार्यकर्ते आहेत जी पक्षासाठी अतोनात कष्ट करतात. कारण मी बघितलं प्रणिताईचा दौरा होता त्या टायमाला मंगेश पांढरे हे म्हणत होते मला दोन मिनटं पवार साहेबांचा विचार मांडण्यासाठी दोन मिनटं द्यावा, आणि या तालुका अध्यक्षांना त्यांना दोन मिनटं संधी देण्याची गरजेचे होते. म्हणजे आम्हाला कुठल्याही म्हणजे लोकसभेच्या बाबतीत असो, कुठल्या मिटिंगच्या बाबतीत असो, सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. त्यांचा कॉल येत नाही, मेसेज येत नाही, ही खंत आहे. पवार साहेब कधी नाही ते दोन गट झाल्यानंतर तालुक्यात प्रथम येत होते, त्यावेळी ह्या तालुक्या अध्यक्षांना कुणाला मला सुद्धा कॉल केला नाही किंवा नियोजन कुठलं आहे त्या बाबतीत एखादी मिटिंग सुद्धा झाली नाही, म्हणजे ही खंत आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांना मानणारा आपल्या तालुक्यात खूप मोठा गट आहे. कुणी असं गैरसमज करू नये की बाबा नेते मंडळी गेले म्हणून हा पक्ष संपला. सर्वसामान्य कार्यकर्ते खूप आहेत, त्याच्यामुळे या तालुक्या अध्यक्षाला जर आपल्या पदाचं भान राहत नसेल त्यांनी सर्वांना विचारात घ्यावे आणि सर्व आपण एकत्र येणं गरजेचं आहे.
तालुक्याच्या बाबतीत तुमची प्रमुख मागणी काय आहे पक्षाकडे?
तालुका अध्यक्ष म्हणजे विनय पाटील यांना यांना एवढंच मी हे करतो की बाबा युवक बॉडी आहे, महिलाची बॉडी आहे, पुन्हा नंतर ओबीसीची बॉडी आहे.
विनय पाटील.
तुम्ही कालच्या मीटिंगमध्ये किती जणाला तुम्ही कॉल केले ते पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना युवक जी तालुका अध्यक्षांना तुम्ही कॉल केलता, तिरायत व्यक्तीकडून तुम्ही कॉल करता. त्यानंतर पुन्हा महिला तालुका अध्यक्षांना कॉल केलता का? ओबीसी तालुका अध्यक्ष तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला इथं किती पदाधिकारी आहे ते माहिती आहे का? कुठली लिस्ट आहे का तुमच्याकडं? तुम्हाला कुठल्या गोष्टीचं घमंड आहे की आपण तालुका अध्यक्ष झाला म्हणजे आम्ही तुमच्या पाठीमागं लागायचं का? प्रत्येक गोष्टीत तुम्ही कुठल्या दौऱ्यात तीस तारखेच्या दौऱ्याचं काय नियोजन केलंय? प्रणिताईचा दौरा जे आहे कुठल्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही मेसेज केलाय किंवा कुठली माहिती दिली आहे आम्हाला तुम्ही? त्या बाबतीत काय मिटिंग आयोजित केलंय का? आम्ही तुमच्या पाठीमागं काय मागं लागून सर्व गोष्टी करायच्या का? तुमचं कर्तव्य आहे तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांची वैयक्तिक मिटिंग ही करणे आणि सर्वांना विश्वासात घेऊन काम करणे ही त्यांची गरज आहे.
पक्षवाढीसाठी आता इथून पुढची भूमिका तुमची काय असेल?
मी जेव्हा मला महबूबभाई शेख यांनी जेव्हा माझी निवड केली त्या दिवसापासनं मी प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक बूथ बांधणी त्याची यादी मी स्वतः वैयक्तिक काढलेली आहे आणि माझी पूर्ण तयारी आहे. प्रत्येक गावात बूथ यंत्रणा मी तयार करण्याचे प्रयत्न चालू आहे आणि केली आहे बऱ्याचपैकी.
साहेब, भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केला शरद पवार गटात संजय अण्णा तालुका अध्यक्ष विनायक पाटील हे दोघं ठरवून असा एक गट निर्माण होत करत आहे.
हां हां नाही, तसं सध्याला दिसत आहे. त्यांनी कुठल्या गोष्टीचा आम्हाला विश्वासात घेत नाहीत किंवा कुठं मिटिंगला बोलवत नाहीत. काल तिथं आघाडीची मिटिंग झाली, कुणालाच निरोप नाही त्या गोष्टीचा.
लोकसभेच्या प्रचारार्थ आपण अ, स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवणार का?
नाही, तसं काय नाही. आमची मी युवक तालुका अध्यक्ष या नात्यानं सर्वांनी एकत्र लोकसभे ही सर्वात महत्त्वाची आपली गरज आहे, त्याच्यामुळे गट दोन करणं ही चुकीची गोष्ट आहे. फक्त माझं तालुका अध्यक्षांना एवढंच विनंती आहे की जुने जे पदाधिकारी आहेत त्यांना एकत्र घेऊन आपण काम करणं गरजेचं आहे.
अ, दोन्ही गट एकत्र होण्यासाठी कोणी मध्यस्थी करावी असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी पहिल्या दिवसापासून प्रयत्न करतो. मी तालुका अध्यक्षसोबत माझा पण कॉन्टॅक्ट आहे आणि ह्या लोकांसोबत माझा कॉन्टॅक्ट आहे, त्यामुळे मी स्वतः सुद्धा मध्यस्थी करायला तयार आहे.